नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Job Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे बँकिंग कार्मिक चयन संस्था म्हणजेच I B P S अंतर्गत देशभरातील बँकांसाठी लिपिक क्लर्क पदासाठी ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण सहा हजार एकशे अठ्ठावीस पदांसाठी ही भरती होणार आहे. जे उमेदवार यासाठी पात्र असतील त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी अर्ज सादर करण्याची तारीख ही एक जुलै असणार आहे. एक जुलैपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस जुलै असणार आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी आणि परीक्षा फी, नोकरीचे ठिकाण ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आपल्या Job Katta या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नोकरी संदर्भातील नवीन व्हिडिओ रोज बघण्यासाठी बाजूचे नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये एकूण सहा हजार एकशे अठ्ठावीस पदे भरली जाणार आहे आणि महाराष्ट्रात एकूण पाचशे नव्वद जागांसाठी भरती होणार आहे. यासाठी पात्रता लागणार आहे तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी उमेदवार यासाठी अर्ज करू शकता. यासाठी वयोमर्यादा वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज फीस असणार आहे खुला प्रवर्ग आणि ओ बी सी यासाठी आठशे पन्नास रुपये आणि एस सी आणि एस टी पी डब्ल्यू डीसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये अर्ज फीस असणार आहे. नोकरीचे ठिकाणे संपूर्ण भारतात कुठेही असणार आहे. एक जुलैपासून अर अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार असून अठ्ठावीस जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या भरती संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या Job Katta या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच नोकरी संदर्भातील भरतीबाबतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.